नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत महाराष्ट्रातील 10 सर्वात मोठ्या आणि ऐतिहासिक किल्ल्यांबद्दल. Maharashtra राज्य हे ऐतिहासिक किल्ल्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि या किल्ल्यांनी अनेक काळात लढाया, राजकारण आणि वीरता दाखवली आहे. चला तर मग सुरुवात करूयात. नंबर 1, रायगड किल्ला. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि ऐतिहासिक किल्ला म्हणजे रायगड किल्ला. रायगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुख्य किल्ला होता. 1674मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राजतन होण्याच्या वेळी रायगड किल्ल्याचा महत्त्वपूर्ण इतिहास आहे. रायगड किल्ल्याला महाराष्ट्राचे किल्ले सम्राट असे संबोधले जाते. या किल्ल्याच्या उंचीवरून संपूर्ण रायगड क्षेत्राचे सुंदर दृश्य दिसते. रायगड किल्ला हे 1350 मीटर उंचावर वसलेले आहे आणि त्याच्या भव्यतेमुळे तो इतर किल्ल्यांपेक्षा वेगळा ठरतो. या किल्ल्यांवर अनेक बुरुज, महाल, मंदिर आणि शिवाजी महाराजांच्या दिव्य शौर्याची आठवण करून देणारे इतर दुसऱ्या क्रमांकावर आहे सिंधुदुर्ग किल्ला, जो दक्षिण मुंबईच्या किनाऱ्यावर समुद्रात वसलेला आहे.
अनेक वास्तू आहेत.
सिंधुदुर्ग किल्ल्याचे महत्त्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या युगात आहे. या किल्ल्याचा उद्देश समुद्रमार्गावर होणाऱ्या आक्रमणांना थांबवणे होता. सिंधुदुर्ग किल्ल्याची रचना एकदम वेगळी आहे. किल्ल्याला चारही बाजूंनी समुद्राने वेढले आहे, त्यामुळे येणाऱ्या शत्रूला किल्ल्याच्या वेशीपर्यंत पोहोचणे अशक्य होते. हा किल्ला 1664मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केला होता. तिसऱ्या क्रमांकावर आहे हरिहर किल्ला. हा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील एक प्रसिद्ध किल्ला आहे, जो सह्याद्री पर्वतरांगेत स्थित आहे. हा किल्ला त्र्यंबकेश्वराच्या नगराजवळ समुद्रसपाटीपासून सुमारे 1100 मीटर उंचीवर आहे. हरिहर किल्ल्याची आकर्षकता त्याच्या ऐतिहासिक महत्त्वामुळे, ट्रेकिंगसाठी आव्हानात्मक वाटा आणि अप्रतिम नैसर्गिक सौंदर्यामुळे आहे. हरिहर किल्ला हा 14व्या शतकात बनवला गेला होता आणि त्याचे महत्त्व हे सैनिकी दृष्टिकोनातून मोठे होते. चौथ्या क्रमांकावर आहे पुरंदर किल्ला. पुरंदर किल्ला पुणे जिल्ह्यात स्थित आहे आणि या किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व मोठे आहे. 1665मध्ये पुरंदर किल्ल्याच्या किल्लेदारांचा पराभव करून छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला ताब्यात घेतला. यामध्ये त्यांनी किल्ल्याच्या सुरक्षा आणि मजबूत व्यवस्थेचे महत्त्व शिकवले. पाचव्या क्रमांकावर आहे प्रतापगड. सन 1665मध्ये शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची स्थापना केली. समुद्रसपाटीपासून सुमारे 3543 फूट उंचीवर हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुळजाभवानी मातेचे मंदिर या ठिकाणी स्थापले होते. या किल्ल्यावरून कोकणातील शेकडो किलोमीटर क्षेत्राचे दर्शन घडते.
सहाव्या क्रमांकावर आहे रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा. हा एक अभेद्य किल्ला आहे. याचे खरे नाव जजिरे मेहरूब असे असून जंजिरा म्हणजे पाण्याने वेढलेले बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. चारही बाजूंनी अरबी समुद्राने घेरलेले आहे. Maharashtra तील रायगड जिल्ह्यातील मुरुड या छोट्याशा शहराच्या किनाऱ्यावर वसलेला भव्य जंजिरा किल्ला आहे. सातव्या क्रमांकावर आहे शिवनेरी किल्ला. भारताच्या Maharashtra राज्यातील एक प्रमुख किल्ला आहे. तसेच हा किल्ला दुर्ग प्रकारातील किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. आठव्या क्रमांकावर आहे तोरणा किल्ला. हा पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगरी किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून 4603 फूट उंचीवर असलेला हा किल्ला Maharashtra च्या पश्चिम घाटातील इतर किल्ल्यांमध्ये वेगळा आहे. तोरणा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी 1646मध्ये 16 वर्षाचे असताना ताब्यात घेतलेला पहिला किल्ला होता.
नवव्या क्रमांकावर आहे राजगड किल्ला. राजगड किल्ला जो पुणे जिल्ह्यात स्थित आहे, तो एका सुंदर किल्ल्याचा आदर्श ठरतो. किल्ल्याच्या पायऱ्यांवरून चढून त्याचे सौंदर्य पाहता येते.
दहाव्या क्रमांकावर आहे सिंहगड किल्ला. सिंहगड हा भारताच्या Maharashtra राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक किल्ला आहे. पुण्याच्या नैऋत्येला साधारण 25 किमी अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 4400 फूट उंच आहे.
हे होते महाराष्ट्रातील 10 सर्वात मोठे किल्ले. प्रत्येक किल्ला आपल्या इतिहासाची महत्त्वपूर्ण शिकवण देतो. तुमच्या आवडीनुसार या किल्ल्यांना भेटी द्या आणि त्यांच्या ऐतिहासिक महत्त्वाची माहिती मिळवा. आशा आहे की तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून आपले विचार आम्हाला कळवा. धन्यवाद.